नमस्कार. माझ्या आजच्या कवितेचं नाव दारूमुक्त गाव. गावाच्या एका टोकाला तळ्याच्या काठाला, गावाच्या एका टोकाला तळ्याच्या काठाला बॅरेल लागल्यात उकळायला, विस्तू लागलाय पेटाला. गावाच्या एका टोकाला तळ्याच्या काठाला बॅरेल लागल्यात उकळायला, विस्तू लागलाय पेटाला. हळूहळू एकामागून एक, हळूहळू एकामागून एक पिंडकी लागल्यात जमायला, पेल्यावर पेलं पेल्यावर पेलं पिऊन लागल्यात लोळायला. हळूहळू एकामागून एक पिंडकी लागल्यात जमायला, पेल्यावर पेलं पेल्यावर पेलं पिऊन लागल्यात लोळायला. बायको दुसऱ्याच्यात भांगलायला, पोरं गोट्या खेळायला. बायको दुसऱ्याच्यात भांगलायला, पोरं गोट्या खेळायला. कुणाचा कुणाला मेळ नाही, वालीनं उरला घराला. कुणाचा कुणाला मेळ नाही, वालीनं उरला घराला. दारूपायी घर गेलं होतं ते बी शेत गेलं. दारूपायी घर गेलं होतं ते बी शेत गेलं. आता लागलाय आता लागलाय टाचा घासायला, रोज दारू प्यायला आणि बायकोला धरून बडवायला. आता लागलाय टाचा घासायला, रोज दारू प्यायला आणि बायकोला धरून बडवायला. बायको वैतागली बेवड्याला, <clears throat> बायको वैतागली बेवड्याला, विचार केला मनाला आणि जीव दिला आडाला. बायको वैतागली बेवड्याला, विचार केला मनाला आणि जीव दिला आडाला. बायको मुकली जीवाला, पोरं मुकली आईला. बायको मुकली जीवाला, पोरं मुकली आईला. तरी बी ह्यो सुधरना, तरी बी ह्यो सुधरना. कसा तरी दोन दिवस तटला, कसा तरी दोन दिवस तटला, राग सावरला ते दारू प्याय सुटला. कसा तरी दोन दिवस तटला, राग सावरला ते दारू प्याय सुटला. बापाच्या व्यसनापायी पोरं वाया गेली, बापाच्या व्यसनापायी पोरं वाया गेली. चैनीसाठी पैसा पाहिजे म्हणून चोऱ्या करायला शिकली, चैनीसाठी पैसा पाहिजे म्हणून चोऱ्या करायला शिकली. आणि बाटली घेऊन एक दिवस बापापुढंच बसली, आणि बाटली घेऊन एक दिवस बापापुढंच बसली. पिऊन फुल्ल झाल्यावर ह्यांची डोकी फिरली, पिऊन फुल्ल झाल्यावर ह्यांची डोकी फिरली. बापानं पोरांची आणि पोरांनी बापाची आई भन काढली. बापानं पोरांची आणि पोरांनी बापाची आई भन काढली. झाली झोंबाझोंबी, सगळ्यांची डोकी फुटली. झाली झोंबाझोंबी, सगळ्यांची डोकी फुटली. एका झटक्यात तिघांची उभी चिता पेटली, एका झटक्यात तिघांची उभी चिता पेटली. दारू बाटली ते बघून मनापासून हसली, दारू बाटली ते बघून मनापासून हसली. तुझं झालं आता त्याचं म्हणून दुसऱ्या पुढं बसली, तुझं झालं आता त्याचं म्हणून दुसऱ्या पुढं बसली. एवढं सारं रामायण घडलं पेऱ्यावर दारूला, एवढं सारं रामायण घडलं पेऱ्यावर दारूला. बायानो शपथ आहे तुम्हाला, हुबी बाटली आडवी करायची आहे ही जाण ठेवा मनाला. बायानो शपथ आहे तुम्हाला, हुबी बाटली आडवी करायची आहे ही जाण ठेवा मनाला. आत्ताच लागा कामाला, गाव दारू मुक्त झाला हे दाखवून द्या जगाला. गाव दारू मुक्त झाला हे दाखवून द्या जगाला. नमस्ते.